मे महिन्याची सुटी सोपवून आयज चार जून सावन गोयभरातल्या शैक्षणिक संस्थांनी भुरग्यांचो गजबजाट चालू झाला गर्मेची सुटी सोपल्या हो उपरांत आयज सावन गोतल्या शिक्षणीक वर्साक सुरुवात जाल्ल्या कारणान सगळ्या मदीं उमेदीचे लहान पातळां गोयभरातल्या पुराय शाळा बालवाडी इस्कॉला या सगळ्या शैक्षणिक संस्थांनी सयत पालकांचोय गजबजाट दिसून आयलो नवीन शाळेंत वेगवेगळ्या शाळांनी फुलां दिवन आणि त्यांचे अक्षतारोपण करून आज त्यांचे स्वागत करतात आले पळयात व खाशेला रिपोर्ट हेडला पेन पण कुठल्या पेन नावाचं दिसतंय रावा एक बरोबर आहे पोलीस क्लास नेक्स्ट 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 सर चॉकलेट खात राहे सॉरी अच्छा एक मिनिट अच्छा अच्छा नुसतं अच्छा दादा गया Annyeona. Perikumoya. Wasun destamare? Organize.

भरगू तुमचे स्कूल सुरू झाले नी आग। आग। बाप तू कितले शिकता कसे दिसता स्कुलान येऊ बरे दिसता स्कूल बरे हा तुमचे शिकता बरे आणि टिचर्स बी कसे तुमचे सगळे बरे रिजल्ट कसा आला रे गेल्या वर्षा तुमचा हंड्रेड पर्सेंट झाला व्हरी गुड खंच्या तुमच्या नाव कुमच्या हां 拜托，怎么能离了你呀？ आज स्कूल ओपन झाला तुम की सांग सांगा कशी दिसता तुमक बाय आणि कसे किती तुमचे एक महिन्या सुटी कशी केले पण स्कूल ओपन जात बरं दिसतं नाव कि तुझे

तुका कशे दिसता बर हा शिकपाटेनमेंट बी आकुलात जसे की आम्हाला न्यू इम्प्लिमेंट झाला मोफी आणि स्पोर्टिंग बरे असं ह्या वर्षरी ओके किती आदो? आता हा चलता नाव किती दाल दाल आ, ना स्कूल तुम्ही आज भरग्यां पॉबा आल्या आणि पेरंट्स तुम्हाला कसे दिसतं की भुरग्यांचे पेरंट्स हे ना पार्टी स्कूल व लेडी ऑफ पार्टी स्कूलचे माझं वडील चला हांगाच शिकला आता हांवें माझे दाखले चल्याचे ह्याच वर्सा फिक्ता ॲडमिशन केलेलं आसा हांगा टिचर्सचे जावं फादर्सचे खुबशे भुरग्यांक सहकार्य तसेच शिकोवपाची पद्धत जी आसा ती एकदम बरी असा ताका लागून हे ओडीन हांगा ज्या ह्या पाय स्कुलान लोक भुरगे जावं पेरंट्स आपल्या भुरग्यांक घालपाक सोतात आनी हाजें सगळें श्रेय हांव आमच्या टिचर्स जावं फादर्सांक दिता कित्याक कारण ते भुरग्यांक आपल्या भुरग्या भशेन घेवन ते मुखार वचपाची ते सदांच ट्राय करता कारण अशें असे हंगा अमक्याचाच भग तमक्याचाच भग असे काय नसतं सगळे एक दुटीन आनी जांचे जांचे जे फिल्ड आसा जे भुरग्यांचे वळखतात ज्या खंयच्या हातून आवड असा त्या भुरग्यांकूच ती आमचे टिचर्स हांव सादर घेऊन मुखार वता त्या खातीर आमकां टी स्कुलाचो गावचं स्कूल असल्या कारणांना शिकोपच्या नच्यानुयां खूप अभिमान असावी माझे नाव मंदीश देसाई पहिली हा एक हंगा पीटीए आसली नवी एडमिशन आलेल्या कारण आज माझे नवीनच हें स्टार्ट थँक्यू थँक्यू पार्टी हायस्कूल आयज टुडे ऑनवर्ड्स वी आर बिगिनिंग स्कूल रिओपनिंग अकॅडमिक इयर बिगीन ऑन सेवन ऑफ एप्रिल सो ई आर ऑनवर्ड्स द गवमेंट इज इम्प्लिमेंटिंग एन ई पी फॉर सिक्स्थ स्टँडर्ड सो वी हॅव फिफ्थ टू टेन वी आर वेलकमिंग द फिफ्थ स्टँडर्ड फॉर द न्यू अकॅडमिक इयर अँड सिक्स्थ टू टेन आर रिस्टार्टिंग द क्लासेस आफ्टर बिगीन द अ एकडमिक इयर इन एप्रिल वी आर वेटिंग फॉर चिल्ड्रन टू वेलकम दॅन We have around 380 students here and uh, today is the first day and we hope that new this this academic year and the implementation of the NEP will help all of us, the teachers as well as the students to learn and also discern the plan of the government. Secondly, the government has a plan to implement NEP for 6th standard with a tweet where the paper will come from the G S C R T. एन फॉर द नाईंथ अँड टेन्थल्सो एफी बट नाईंथ वील हॅव टू सेमेस्टर बोर्ड एक्झाम्स अँड द एस एस सी वी हॅव वन एन्युअल पॅटर्न विथ ट्वेंटी एटी पर्सेंट ओके सांग तुमचा स्कुलाचा रिजल्ट कसं कि असे स्कुलाचा रिजल्ट ओनू बरं येऊंड नाईंटी फोर पॉईंट सिकस्टी वन स्टुडंट्स एटेंडे एक्झॅम एन आउट ऑट सिक फिफ्टी नाईन्स हॅव पास्ड इन्क्लुडींग द सप्लिमेंटरी सो ओन्ली टूंट वी रिक्रुटमेंट अशी विशेष असे भुरगे बी असा तुमच्या स्कुलान असे आमच्या स्कुलान वी हॅव स्पेशल चिल्ड्रन ऑल्सो अँड वी अकॉमडेट बडी किंवा गव्हर्मेंटची पॉलिसी ती वी डोंट डिनय एडमिशन फ्रॉर एनिबडी कोण भो जो ऍडमिशन दिनय करणार बिकॉज गव्हर्मेंट वॉन्स इन्क्लुसिव्ह एज्युकेशन वेदर इट इज वीक फॉर स्मार्ट स्टुडंट इफ द स्टुडंट्स आर ओनली स्मार्ट दॅन टीचर जॉब इज इजी बट स्टुडंट्स आर वीक दॅन टीचर्स हॅव रिअली बिकम टीचर्स सो टीच थेनिंग डेट इज वॉट वी वर्क युअर इन प्रायटिस्केल सिद्ध हा फार आठसन हुंचा गेडमाश्चर फायज पिऊ पाहिजे थँक्यू यू